मुलींची छेड काढणाऱ्या टवाळखोरांना महिलांकडून रस्त्यावरच चोप. बदलापूर येथे शाळकरी मुलीवर झालेल्या अत्याचाराची घटना ताजीच असताना आई आणि वडील हे खूप मोठ्या प्रमाणावर आपापल्या पाल्यांची काळजी घेत आहेत. गेल्या काही दिवसांपासून आपल्या मुलीची कोणी टवाळखोर छेड काढत असल्याचे लक्षात घेऊन मातेने रौद्ररूप धारण करत छेड काढणाऱ्यांना चांगलाच धडा शिकविल्याची घटना सिडको परिसरात घडली असून हे सर्व CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्याने या प्रकरणास वाचा फुटली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सिडको भागातील शिवशक्तीनगर डॉक्टर हेडगेवार चौक परिसरात 4-5 टवाळखोर आपली छेड काढत आहेत. ही बाब मुलींनी घरी सांगितली असावी, यामुळे या रणरागिणी मातेने टवाळखोरांना चांगला चोप दिला. या महिलेसह तिच्या मुलींचे सर्वत्र कौतुक होत आहे. महिलांनी स्वसंरक्षणासाठी तयार व्हायला हवे असे संदेश सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत असून मुलींच्या हातात आता स्वरक्षणासाठी शस्त्रच दिले पाहिजे असे स्पष्ट मत नेटिझन्स यांच्या वतीने मांडण्यात येत आहे. तर एका मातेने रौद्ररूप धारण करत बुधवारी दुपारच्या सुमारास हेडगेवार चौक याच ठिकाणी कोपऱ्यावर बाजूला 4 ते 5 टवाळखोर उभे होते. यांनीच आपल्या मुलींची छेड काढली असावी असा विचार करून त्या मातेने तिच्या मुलीला फोन करून त्या ठिकाणी बोलावून घेतले. यावेळी मुलीसह अजून एक तरुणी दुचाकीवर आल्यानंतर या तिन्ही महिलांनी पुढे जात टवाळखोरांना लाथा बुक्क्यांनी तर येथून जाणाऱ्या भंगार विक्रेत्याच्या गाडीवरील खुर्ची उचलून चांगला चोप दिला. यानंतर या महिला काहीही न बोलता तेथून निघून गेल्या. या महिलेसह त्या तरुणी कोण होत्या हे मात्र कुणालाच ठाऊक नाही. मात्र येथील काही प्रत्यक्षदर्शी सदर बाब सांगितल्याने त्या प्रकारावर प्रकाश झोत पडला आहे. सगळा प्रकार सुरू असताना येथून जाणाऱ्या माजी नगरसेविका भाग्यश्री डोमसे यांनी बघितला. त्यांनी त्या टवाळखोरांना पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र ते पळून गेले. तर डोमसे यांनी अंबड पोलिसात याबाबत तक्रार देखील केली आहे. त्यांच्या तक्रारीहून या घटनेप्रकरणी 3 संशयितांना ताब्यात घेण्यात आले असून यातील एक टवाळखोर अल्पवयीन आहे. या प्रकरणी आम्ही 3 संशयितांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली असून यातील एक अल्पवयीन आहे. या भागात पोलीस गस्त वाढविली जाईल.
अशी माहिती अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी दिली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.